दादा, आपण इथं कशासाठी बसलेले आहोत?
मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर सर्व धर्म समभाव तरुण पिढीला रोजगार मिळण्यासाठी बसलो.
आपण जे इथं उपोषण चालू केले, आज जवळपास सातवा दिवस आहे, तर या उपोषणातून तुमची मागणी काय असेल?
माझी मागणी एकच आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41 या कलमांच्या आधारावर वस्ती शाळेतल्या जे तरुण होते, 12वी पदवीधर त्यांना पोस्टाद्वारे शिक्षण देणं आणि त्यांना ज्या पद्धतीने शिक्षक म्हणून तुम्ही नेमणूक केली, तसं मी आणि माझ्यासोबत 1,34,000 जे तरुण आहेत, तर त्या तरुणांना तुम्ही या कायद्याने कायम नोकरी द्या. कारण मी 334 दिवस काम केलं आहे. मी कामगार कायदा म्हणजे 1947च्या कायद्यामध्ये आहे आणि मी जर कामगार कायद्यामध्ये बसतो म्हणजे राज्यातले सर्व तरुण कामगार कायद्यात बसला असा माझा दावा आहे.
आपल्याला इथं या उपोषणस्थळी शासन दरबारातून कोणी भेट दिलेली आहे का?
सहाय्यक आयुक्त धुळे हे इथं आले होते आणि त्यांनी मला जे प्रश्न विचारले त्यांनी.